धान कलंजिम फाउंडेशनच्या समुदाय आर्थिक साक्षर केंद्राच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे दोड्डी गावात साक्षर कार्यक्रम शिबिर घेण्यात आले. गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून धान फाउंडेशनचे सी एफ एल सीच्या माध्यमातून दक्षिण सोलापुरातील एक्क्याण्णव गावांपैकी पन्नास गावात आर्थिक साक्षर कार्यक्रम राबवला जात आहे. यात गावातील लोकांना सरकारी बँकेची तसेच पोस्टाच्या विविध योजना तसेच इतर योजना ज्याचा संबंध लोकांशी आहे अशा योजना लोकांना सांगून त्यांना जागृत करण्याचे काम केले जात आहे. या आर्थिक साक्षर कार्यक्रमाच्या माध्यमातून वंचित, उपेक्षित महिला, ज्येष्ठ नागरिक, युवकांना सजग जागृत करून लोकांनी योजना समजून घेऊन ती काढण्याच्या उद्देशाने लोकांना मदत केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून दोन दिवसीय आर्थिक साक्षर कार्यक्रम शिबिर मौजे दोड्डी येथे संपन्न झाला. या दोन दिवसीय शिबिरात लोकांना आधार कार्ड काढणे, पॅन दुरुस्ती, नावात बदल, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे, गावकऱ्यांना पाच लाखांचे आयुष्मान भारत कार्ड काढून देणे, पोस्टाच्या विविध योजना P M J J B Y, P M S B Y, A P Y, Sukanya योजना यांसारख्या इतर योजना लोकांना काढून देण्यात आल्या. या शिबिराचा लाभ गावकऱ्यांनी उत्तम प्रकारे घेतला. शिबिरासाठी गावातील सरपंच महेश पाटील, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, सोसायटी चेअरमन सज्जन पाटील, उपसरपंच विशाल राठोड, माजी सरपंच मल्लीनाथ मेहत्रे, ग्रामपंचायत सदस्य डेटा ऑपरेटर कृष्णा पोद्दार, ग्रामपंचायत कर्मचारी वैभव कोळी, तानाजी माने, आशा वर्कर बनसोडेताई, मीनाक्षी कुंभार, वर्षा चौधरी आदींनी सहकार्य केले.